चला, पोझिशनला या आपापल्या. क्या कर रहा अशोक?
रेडी.
हा.
गप्पाच मारे.
ऐका, इथे जेवढे लोक उभे आहेत तिथपर्यंत फील्ड आहे.
चुकली.
अच्छा.
Ready, roll.
हाँ.
वो कॉम्पैक्ट का है, टिल्ट डाउन करो थोड़ा. हेड स्पेस इतना क्यों है कॉम्पैक्ट का?
ये ना.
रेडी, रोल.
फोटो काढा वाईटचा.
रोलिंग.
काढ, बुरखासारखा काढू नका.
दिसेल असं बघा.
त्याचा 4 दिवसांनी घंटा तुम्हाला काय आठवणार नाही. Ready, roll.
Silence.
Rolling. Crane थोड़ा ऊपर से नीचे लाना.
हाँ हाँ हाँ.
Rolling and action.
तुम्हाला सांगतो ईश्वर भाऊ, ना रंगाचा ना ढंगाचा झिपऱ्यावानाचा अर्जुन, हा घरी येई आणि काय गप्पाच मारी आणि काय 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 ते चालूच राही, सारे चालूच राही. म्हणजे मी तर तो जेव्हा घरी येई ना तेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
बस.
My mistake, my mistake, one more. त्या मॅडमला तिकडनं काढा, ते नवऱ्या मुलीच्या मागे पाहिजेत त्या. तर समोरच्या मॅडमला काढा.
ओके ताई, तुम्ही बाहेर.
रियांच्या बाजूवाल्यांना आउट करा.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या. तुम्ही नाही हो, मी नाही का? दादा बरं.
त्यांना त्यांच्या ब्लॉकच्या मागे ठेव. जेव्हा चंदन मीनाचा शॉट घेणार तेव्हा त्यांना मागे ठेव.
येस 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 तुम्ही आत्ता बाहेर.
चला, ready. तिकडे मुलं आणि बाकी ऑफिसवाले मीनाच्या मागे असते.
त्यांच्या मागे तुम्ही Yes yes.
तिकडे टेबल लावून शॉट करू. चला, ready. आता जिकडे प्रभूबाई, त्या बाजूच्या मॅडमच्या एक्सचेंज वर तुम्ही.
आत या, आत, इकडे इकडे.
राईटला दोघे एक्सचेंज वर.
हा.
बस, रेडी, रोल.
देसाईबाई पण आत पाहिजे. देसाईबाई पण आत पाहिजे.
हो, मास्टर मध्ये. थोडे मुलांना थोडे राईटला शिफ्ट व्हा. अजून राईट. नाईस. गायधनी राईट, रेयांश राईट.
सगळे राईट राईटला या आपापल्या.
थोडा बायका थोडा राईटला या. बस. पण तुम्ही आहे ना ते ऐकताय असा फील नका देऊ. तुम्ही चौघेही आपसात राहा मागे. चार लोक, चौघा बायकांनी थोडे मागे जा.
हा, मी सांगतो, एक मिनिट.
ग्रुप करून मागे उभे तसा फील द्या ना.
दोघे मागे या. दोघी मागे या तुम्ही. हा, तुम्ही आत या आता.
हा, बस असं. हा, हे आता ही बडबडते तेव्हा तुम्ही लुक द्यायचं. रोल. कारण आता बराच वेळ झाला, अर्धा तास झाला, सगळे बसून आहेत ना. Roll, action.
तुम्हाला सांगते ईश्वर भाऊ, रंगाचा ना ढंगाचा झिपऱ्यावानाचा तो अर्जुन हा घरी येई.
One more. अहो प्रभूबाई, तुम्हाला हे ऐकायचंय.
ती बोलायला लागल्यावर लक्ष इकडे द्या.
तोंडावर बोलते ती एवढं सगळं अर्जुन फर्जुन, तुम्ही स्वतःमध्ये नाही बिझी राहणार ना. रोल.
रोलिंग.
ऍक्शन.
तुम्हाला सांगतो ईश्वर भाऊ, रंगाचा ना ढंगाचा तो अर्जुन झिपऱ्यावानाचा घरी काय येई, काय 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 बोले काय, हसे काय. मी तर पहिल्यांदा घरी आलं की नाही तो आमच्या, तेव्हाच माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
बस. इथून पुढे माझ्या मुलीच्या चारित्र्याबद्दल शंका घेण्याचा प्रयत्न केला ना तर मी
ओय बाई, मी काय ले घेऊ शंका? तुमच्या जावयालाच आली शंका, मी नाही घेत.
मामी.
तेव्हाच मी गप्प आहे, कारण मला तुझ्यासारखा हा तमाशा वाढवायचा नव्हता. भैरवीवर माझा पूर्ण विश्वास आहे. तिचं फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम आहे.
मले सांग, मग मोकायच्या टायमाला काऊन गायब झाली?
बघ, काहीतरी महत्वाचं काम असेल, अर्जन्सी असेल, प्रॉब्लेम झाला असेल.
हो बाप्पा, लग्नापेक्षा कसली अर्जन्सी?
नाही म्हणजे हा उरफाटाच धंदा झाला की नाही? म्हणजे लग्नाच्या दिवशी कोण जाते कामाले? नसती गेली ऑफिसले तर काही आकाश कोसळणार होतं का? हा, झाली की नाही आता नाचक्की साऱ्या समोर?
हो, चला चला, 15 मिनिटं उरली आहेत.
काय 15 मिनिटं? 2 तास झाली, अजून आली नाही. 15 मिनिटांनी काय होते? तुम्ही चला, रिक्षा पकडून देतो, तुम्ही चला.
नारळ उचला चला.
हा, चला.
मामा.
हा?
थांब, मी जाऊन येतो.
अनिश, आता तू कुठे निघालायस?
हे बघ तुषार, मी बघून येतो.
अरे अनिश.
मामा आले, सगळ्यांनी बघा.
काही गरज नाही, मी आलोय.
सगळे बघा पुढे येऊन, चारी बायकांनी पुढे येऊन बघा. बघा, दारात आली.
बापसा आली बाबा आली.
चला.
बीच बीच में सर चलेगा ना?
गाडी ठेवलं असेल ना, मोबाईल.
अरे, बाकीचे सायलेन्स.
का नाही आणणार मोबाईलवर? तुम्हाला लॉजिक सांग. मोबाईल आणणार वर. तिचा हातात आहे ना.
कारण का पण मोबाईलची बॅटरी गेली असं दाखवलं.
हा, मग that is okay, you charge it no somewhere. ठीक आहे, तुम्ही आलात. हा.
मग हे काय करायचं?
हातात ठेव, पर्समध्ये असेल. आता या सीनला नको का?
नाही नाही, या शॉटला.
बॉट दादा.
कारण का मी अडकलेली असते म्हणून काढते बॅटरी. नंतर
आता ना.
आता मी बघून आली.
हे लक्ष द्या.
हा, काय नाहीये? मग हा हलवत येणार आहे. काय आहे तुमच्याकडे ते द्या, जे आहे ते द्या. काहीच नसतं आपल्याकडे कधी आयुष्यात. चला, लास्ट मिनिटला मागितलं तर काय मिळत नाही आपल्याकडे. चला, आज हलवत आणू का? चालेल.
प्लास्टिक देतो.
चला, पहिली गोष्ट नाहीच म्हणतात रे.
मेकअप दादा, मेरा पाउच.
उधर जगह रखना, एग्जिट के लिए जगह रखना.
चालत या अनिशकडे, फक्त त्याच्या खांद्यावर एक हात ठेवा.
जहाँ से तुम बोलोगी माँ.
रेडी.
बुआ क्या माइक का?
सर, मागून या, मागून या सर, मागून या, मागून या, मागून या, मागून या, मागून या, मागून या. अजून, अजून, अजून. Ready and अनिश थोडा मागे राहा पहिल्यांदा. तू त्याच्या हा हा त्याला क्रॉस केलं होता तू ऑलरेडी त्याला.
होय होय.
Ready and action.
Bhairavi, कुठे गेली होतीस तू? अगं किती काळजी करत होतो आम्ही. इतका उशीर का झाला तुला?
I am really sorry Anish, मी ऑफिसला जायला नको होतं, पण मी गेले नसते ना तर.
वन मोर. या दोन पोरांना मागे कर. दोन्ही पोरं, याला मागे कर.
चेअर हटवा, चेअर हटवा.
भैरवीला
काय झालं? कुठून?
सेम अजून कुठून?
पीछे रहो, पीछे रहो.
रोल.
पीछे आ जाओ, पीछे आ जाओ
ते चपला काढा त्या वेदीवर चपला घालून.
बेटा, पीछे रहो.
रोलिंग अँड सर थोडे मागून या.
ओके.
ऍक्शन या.
भैरवी, अगं कुठे गेली होतीस तू? किती काळजी करत होतो. इतका उशीर का झाला तुला?
I know, I am really sorry Anish, मी ऑफिसला जायला नको होतं, पण मी गेले नसते तर आमचा प्रोजेक्ट बंद झाला असता रे. बाबांनी इतके दिवस केलेली.
हा एक मिनिट. अनिश थोडा मागे, अनिश थोडा मागे. भैरवी आणि मामा थोडे पुढे या प्लीज.
बाया मागे ताई, मागे या.
अजून पुढे या बास. Ready roll. आता जे वाक्य कंटिन्यू तिकडनं.
कंटिन्यू करू.
Rolling action.
बाबांनी इतके दिवस जी मेहनत केली ती सगळी वाया गेली असती. त्यांना जाणं भाग होतं.
पण तुला इतका वेळ का लागला? आणि अशोक, तू ऑफिसला गेला होतास?
ते मी तुला नंतर सांगेन. गुरुजी, विधी सुरू करा, मुलगी आली आहे.
जा मीना.